नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस पाहणार आहोत. तर हा तुम्ही 2 ते 3 वर्षे छान स्टोअर करू शकता. तर हा बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारे तुरटी किंवा सोडा वापरलेला नाही, तरीही अतिशय पांढरा शुभ्र हा बटाट्याचा किस बनवता येतो. तर आपल्या चॅनलवर बऱ्याच वाळवणाच्या रेसिपी अपलोड झाल्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. आणि हे बटाट्याचा किस जर तुम्हाला आवडला तर नक्की ट्राय करा आणि कसा वाटला तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मी 2 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुन्हा एकदा पाण्यात ठेवलेले आहे. तर हा पूर्ण किस शिजायला टाकेपर्यंत आपल्याला पाण्यातच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे सोल्याने छान बटाट्याच्या साली काढून घ्यायचे. ते इथे तुम्ही कितीही प्रमाणात बटाटे घेऊ शकता, जितके तुमच्याकडे अवेलेबल असतील तेवढे. तर इथे मी 2 किलो बटाटे घेऊन सोलाण्याने साल काढून घेत आहे. पण साल काढताना वरील हलकी ब्राऊन कलरची स्किन असते ती काढणे, तसेच सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे जे काय मातीचे किंवा मोड आलेले कोंब असतात ते सुरीच्या साहाय्याने पूर्णपणे काढून घेणे, जेणेकरून आपला बटाट्याचा किस खराब होणार नाही किंवा काळा पडणार नाही. तर अशा प्रकारे छान बटाट्याची सालं काढून मी सर्व घेते. आणि ह्या बटाट्याच्या साली तुम्ही फेकून देऊ नका, आपल्या स्किनसाठी किंवा त्यापासून एक नवीन रेसिपी बनवता येते. त्याची रेसिपी त्यापासून सालीपासून काय बनवायचे तर याची रेसिपी ही मी लवकरच अपलोड चॅनलवर करीन. तर हे सर्व बटाटे सोलून मी एका पाण्यामध्ये ठेवले होते, ते पुन्हा एकदा दुसऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यात ठेवायचे आहे. आता हे आपल्याला मोठ्या होल असणाऱ्या चाळणीने छान किसून घ्यायचे आणि किसताना सुरुवात केल्यापासून ते शेवटपर्यंत बटाटा अजिबात हलवायचा नाही, तरच आपल्याला हा लांब सडक आणि जाड असा किस पाडून घ्यायचा आहे. अतिशय बारीक किस बनवू नका, कारण तो तळताना करपला जातो. तर अशा प्रकारे छान दाबून सुरुवातीला जो प्रेशर द्यायचा आहे तो पूर्ण बटाटा संपेपर्यंत हाताचा प्रेशर कमी करू नये. तर अशा प्रकारे सर्व बटाट्याचा किस मी पाडून घेतलेला आहे. आणि आपल्याला हा किस छान 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून जो बटाट्याचा स्टार्च असतो तो पूर्ण आपल्याला काढायचा आहे. जर तुम्हाला इथे पाणी जास्त वापरायचे नसेल तर तुम्ही हा बटाट्याचा किस 1 तास किंवा रात्रभरही पाण्यात ठेवू शकता, जेणेकरून त्यातील सर्व स्टार्च निघून जाईल. तर इथे पाहू शकता मी छान हा किस इथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे दाखवते, ही अतिशय स्वच्छ असा आपल्याला किस काढायचा आहे, कारण आपण इथे कोणत्याही प्रकारे तुरटी किंवा सोडा वापरणार नाही, कारण ह्यामध्ये स्टार्च किंवा वाईट जर पाणी राहिले तर आपला हा बटाट्याचा किस काळा पडण्याची शक्यता आहे. तर इथे मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्याला उकळी येत आलेली आहे. तोपर्यंत इथे मी एका चाळणीमध्ये छान बटाट्याचा किस नितळण्यासाठी ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्या पाण्याचं टेम्परेचर कमी जास्त होता कामा नये. तर त्या पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि पुन्हा एकदा ते मीठ छान मिक्स करून इथे पाण्याला पाहू शकता उकळी छान आलेली आहे. तर हा बटाट्याचा किस यामध्ये मिक्स करायचा आहे. आपण हा जितका स्वच्छ बटाटा धुवू तितका आपल्याला स्वच्छ असा बटाट्याचा किस मिळणार आहे, म्हणून इथे आपल्याला तुरटी वापरण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की किस करून पहा, अतिशय पांढरा शुभ्र तयार होतो. तर हा किस शिजण्यासाठी 1 ते 2 मिनटं पुरेसे आहे. आपल्याला हा पूर्ण किस शिजवायचा नाही, 80% शिजवायचा आहे. तर पाहू शकता नखाने दाबल्यावर थोडंसं प्रेशर देऊन तोडावा लागला आपल्याला हा किस, जेणेकरून हा म्हणजे 80% शिजलेला आहे समजून जावे. तर हा सर्व किस एका चाळणीमध्ये काढून त्यातील हीट कमी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व किस मी नितळून घेणार आहे. तर हा बटाट्याचा किस नक्की एकदा करून पहा, अशा प्रकारे अतिशय पांढरा शुभ्र तयार होतो. आणि हा सर्व किस आपल्याला एका प्लॅस्टिक शीटवर हातरून घ्यायचा आहे फोकच्या साहाय्याने. तर इथे आपण प्लॅस्टिक शीटला कोणत्याही प्रकारे एक थेंबही तेल वापरलेले नाही. आणि हा किस हातरल्यानंतर तो आपल्याला अर्ध्या एक तासाने अशा फोकच्या साहाय्याने वर खाली करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो चिकटणार नाही. तर हा किस पूर्ण दिवसभरात लगेच वाळला जातो. तर इथे बाल्कनीमध्ये 1 ते 2 तासाचे ऊन येते, तसेच दिवसभर पंखा चालू असल्याने आपला हा किस एका दिवसात वाळलेला आहे. तर पाहू शकता हा जरी चिकटलेला दिसला असला तरी तळल्यानंतर हा सेपरेट छान मोकळा सुळसुळीत होतो. तर आता मी तुम्हाला तळूनही दाखवते. तर इथे पाहू शकताय का, तेलामध्ये टाकल्यावर लगेच आपला हा किस छान पांढरा शुभ्र असा फुललेला आहे. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या चॅनल बऱ्याच वाळवणाच्या रेसिपीही अपलोड केलेल्या आहेत, तर त्याची लिंक मी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला कशा माझ्या रेसिपी वाटतात प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि हा पांढरा शुभ्र बटाट्याचा किस नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.